हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही थांबलेलो शिमलाला, स्टे होता आमचा.
तर गाईज, ब्रेकफास्ट बुफे रेडी आहे आणि आमच्या आधी अभिषेक आणि तेजस आला आहे ब्रेकफास्ट करायला. Hello Tejas. Guys, here is the breakfast buffet आणि ब्रेकफास्टमध्ये लिची ज्यूस, कट पपायाज, कॉर्नफ्लेक्स आणि दूध. इथे गरम दूध ठेवलं आहे, तुम्हाला कॉफी, चहा काय पाहिजे ते बनवून घेऊ शकता. आणि I think चहा आहे इथे प्रिपेअर. इथे आहे पुरी. ब्रेकफास्टमध्ये आज पुरी भाजी आहे, पुरी भाजी. आणि याच्यात आहे स्टीम इडली, सांबार आणि चटणी. आणि हा आहे सांबार आणि पोहा आहे. हे ओपन कर ना. आणि पॉरिज. पॉरिज हे काय असतं माहिती नाही आपल्याला, खिरीसारखा काहीतरी दिसतंय.
दादा ना कॉफी आणणार पटकन. थोडंसं अर्धा ग्लास म्हणजे त्याच्याने तू किती कॉफी टाकशील विचार कर.
तर गाईज, हा होता आमचा हॉटेल शिमलासाठी, the grand white. आणि हे आमची कार आहे. सध्या लगेज वरती सेट करतायत ते अंकल आणि पोरं पण सगळी. आज खूप थंडी आहे ॲक्च्युली. आणि हॉटेल तुम्ही बघू शकता.
कुफरीमध्ये आता घोडे आहेत समोर, आता जायचे वरती. समोर घोडे आलेले आहेत. आता आमचा नंबर येईलच थोड्या टायमात. आमची पब्लिक इथे थांबलेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे. घोडे आहेत इथं. ही आमची पब्लिक फुल तयारीत आहे. याला नाचणारा घोडा पाहिजे. लग्नाला आणू याचे नाचणारा घोडा. चला, आपलं घोडं कुठे आहेत? पहिला रोयाचा नंबर आले.
चल चल चलो उधर. चल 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 चल.
चल चल चल, पुढे चल. मी भेटतो. अरे इकडं चल. नीचे जाएगा वो, नीचे जाएगा वो.
नीचे कहाँ जाएगा ये? इसको भी जान प्यारी है जैसी आपको जान.
हाँ, वो तो है ना अंकल जी. इधर देखो.
हेलो.
तर परिस्थिती आहे वरती चढायला घोड्यावर, असं वाटतंय पडू खाली, पण घोडा बरोबर चाललाय आपला लाईनीत. हाँ, पर ऐसे में मजा है ना चाचा?
आगे झुको बेटा, आगे को, आगे झुको, आगे.
आगे. हाँ, मेरा वजन कम है ना चाचा?
है?
मेरा वजन कम है.
आपका 250 ग्राम है सिर्फ.
अरे इथं पण पैसे घेतात चाची, इधर भी पैसा. मथुर नाही, सुंदर सुंदर पंढरी शेठ. मथुर नाही आपला, सुंदर सुंदर. ऋतिक चालला खाली. डरो मत, क्या जाएंगे ना नीचे तब समझेंगे आपको भाई. भाई तो है रे, फुल धूल है रे, फुल धूल, बेकार धूल उरवता, बेकार धूल आहे, बेकार बेकार परिस्थितीमध्ये बेकार. तुमचं माणसं दोन माग होती, ती आलेली आहेत. अभिषेक, काय कसं वाटला? अभिषेक, अभिषेक कसा वाटला?
मस्त वाटलं भाई.
रोहित, तुला कसं वाटला? मजा आली का? आम्ही घोड्याला उतरले, आता वरती चालतोय. पॉइंट बघायची वरती जाऊन आता. मस्त व्ह्यू आहेत वरती गेल्यावर ना रे. कसं बोलतोय मग तू? कसं वाटतंय घोड्यावर?
खूप छान, खूप छान. घोड्याची म्हणजे राईड आहे ना, तुम्ही जर याल ना फॅमिली किंवा फ्रेंड सोबत, 500 रुपये घोड्याचे घेतात राईडचे, पण वरती आहेत. एकदाच मजा, एकदाच जोरदार धमाका, फुल एकदम.
एकदम फुल मजा आहे. चला भेटू थोड्या टायमात. रोया, काय पाहिजे?
फोटो काढू.
Maggi bro.
Maggi फुल फुल थंडीमध्ये मॅगी.
सगळं अपडेट करणं जरुरी आहे.
रोहितची मॅगी होते.
एक एक एक.
बादल आणि पंढरी शेठचा बादल. असते बच्चे बच्ची इधर से. अरे त्यांचे ए बादल बादल बादल, आमचा पंढरी शेठचा बादल, बादल बादल बादल, आमचा पंढरी शेठचा बादल.
आता आपण मंदिराच्या खाली इथे मेन गेट जवळ पोहोचलेलो आहोत आणि फुल दमलेत एकदम सगळे, रेस्ट करतायत. हा आहे एंट्री मंदिराची, श्री हनुमान मंदिर जाखू शिमला. चला. बाजूला आहे मूर्ती आणि हा पूर्ण आवार मंदिराचा आणि उजव्या बाजूला इकडे ते मंदिर पण आहेत छोटे छोटे. जातो मी आतमध्ये, दाखवतो तुम्हाला.
हा मंदिर आहे, सगळे मंदिर आहेत ना तिथे काय ते.
तरी छान जागा आहे मित्रांनो, स्वच्छ सुंदर प्लेस आहे, मेंटेन आहे. आणि या बाजूला असं इथे गार्डन पण आहे एक छोटासा.
तर आता इथे आम्ही थांबलो आहे थोडे रेस्ट करण्यासाठी. तुम्ही बघू शकता पाठी किती सुंदर नजारा आहे, एकदम अतिउत्तम. मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे पहा किती छान जे अशी सूर्याची किरणं आहेत त्या डोंगरांवर पडलेली आहे आणि सावली देखील आहे. खूप मस्त वाटतं बघायला. आदित्य पाटील जो व्लॉगर आहे त्याला गाडीचा प्रवास जमत नाही, त्यामुळे त्याची पूर्ण पुंगी झाली आहे, तुम्ही बघू शकता त्याला. पण जाऊ द्या, आता काय इलाज नाही आपल्याला, आपण काय त्याला बोलू नाही शकत. प्रत्येकाला असतो काही काही त्रास. ठीक आहे, आपण बघून घेऊ.
तर गाईज, ही आहे आपली कॅम्प साईड एरिया, जिथे कॅम्पिंग रूम्स आहेत आपले. आणि बघा किती छान असे रिव्हर आहे ते छोटीशी, त्यांनी म्हणजे डेकोरेट केले आहे पूर्ण जागा. गाईज, ही आहे आता आपली रूम. ओ हो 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 हो. तर ही इथे एक TV आहे, कर्टन्स आहे, पूर्ण वुडन फिनिश रूम आहे. या बाजूला किंग साईज बेड आहे एक, इकडे टेबल अँड चेअर्स आहेत आणि ह्या बाजूला इथे त्यांनी हीटर अरेंज करून दिला आहे. इथे वरती फॅन पण आहे ज्याचे काहीच का उपयोग नाही.